पेशंट्सचं ब्रेस्ट कॅन्सरमध्ये ब्रेस्ट अँप्युट करतात किंवा रेक्टल कॅन्सर असेल तर रेक्टमचा काही भाग काढला जातो. तर अशा पेशंट्समध्ये जो नसलेला भाग असतो त्याच्यामध्ये त्यांना काही सेन्सेशन्स किंवा वेदना ह्या जाणवत असतात आणि ह्यासाठी बरेचसे पेशंट पुढे येऊन ट्रीटमेंट घेत नाही किंवा जोपर्यंत ते ट्रीटमेंट घेण्यासाठी पुढे येतात तेव्हा बराच काळ उलटून गेलेला असतो आणि मग ते ट्रीट करणं थोडंसं अवघड जातं आणि ऑलरेडी खूप सफर केलेलं असतं ह्या पेशंट्सनी. त्याच्यामुळे आम्ही बरेच वर्ष कॅन्सरमध्ये आणि ट्रॉमा पेशंट्समध्ये आम्ही याच्यात प्रयत्न करत होतो की ह्या पेशंटपर्यंत आम्हाला पोहोचता यावं. सुदैवाने आमची भेट सुयशची झाली आणि त्याच्याशी आम्ही चर्चा केली की असे पेशंट्स असतात, त्यांचा एक्सपिरियन्स ऐकून घेतला आणि ह्यासाठी पेशंट्सनी आमच्यापर्यंत पुढे यावं, आमच्याशी चर्चा करावी आणि याची चांगली ट्रीटमेंट उपलब्ध आहे ती सगळ्यांनी घ्यावी, यासाठी आम्ही हे इनिशिएटिव्ह लॉन्च करतो. तर ह्या इनिशिएटिव्ह बद्दल डिटेलमध्ये माहिती देतील डॉक्टर काशीनाथ.
आता एक नवीन ब्रँच सुरू झाली आहे. जसे डोळ्यांचे डॉक्टर असतात, हाडांचे असतात, तसे पेन मॅनेजमेंटचे असतात. आमच्या असं लक्षात आलं की बऱ्याच गोष्टी आहेत ज्यांना काही सोशल स्टिग्मा आहे आणि ज्या समज आणि गैरसमज आहेत पेशंटच्या मध्ये, नुसत्या पेशंटच्या मध्ये नाही पण समाजामध्ये पण. उदाहरणार्थ जसं डॉक्टर गायत्रींनी सांगितलं की एखाद्या पेशंटचा काही कारणानिमित्त जर हात कट झाला किंवा काढावा लागला, म्हणजे फॉर एक्झाम्पल आता माझा हात इथून काढायला लागला किंवा कट झाला, कॅन्सरमध्ये ब्रेस्ट काढावी लागली, त्याला अँप्युटेशन म्हणतात. तर अशा पेशंटमध्ये स्टॅटिस्टिक्स असं सांगतं की जवळजवळ 90% पेक्षा जास्त लोकांना तो हात आहे हे सेन्सेशन असतं आणि कमीत कमी 50% पेक्षा जास्त लोकांना त्या नसलेल्या भागात पेन होतं. म्हणजे उदाहरणार्थ मला हात नाहीये, मला ह्या बोटात पेन होतं. ब्रेस्ट कॅन्सरचं ऑपरेशन झाले, ब्रेस्ट काढली आहे, पण ते काढलेल्या ब्रेस्टमध्ये पेन होतं, याला म्हणायचं फँटम लिंब पेन. आणि बऱ्याचदा पेशंटला स्वतःलाच असं वाटतं की मला सायकोलॉजिकल प्रॉब्लेम आहे म्हणून असं होतं. म्हणजे तुम्ही आता अडचण लक्षात घ्या, एखादी स्त्री असेल, एखादा व्यक्ती असेल, हात नाहीये, हात नाहीये म्हणजे एक मेजर पार्ट प्रॉब्लेम आहे. सगळ्याच गोष्टीमधून बरेच लोक त्याच्यातून त्यांना अडचण येते फायनान्शियली, वर्क प्लेस बद्दल. आणि खरंच तुमचे पण आभार, तुम्ही तर सांगालच की त्याच्यातून आज इतक्या पुढं कसं जायचं याचं पण आपल्याला थोडक्यात सर सांगतील. तो पार्ट नाहीये, सगळ्या अँगलमध्ये फायनान्शियली, इकॉनॉमिकली, सोशली, मेंटली त्याचा परिणाम झालाय.
वरून तो भाग नाहीये त्याच्यात पेन होत आहे, ते खरं असतं, ते मलाच पटत नाही की माझ्या हातात पेन होत आहे, मला वाटतं की माझ्या ब्रेनमध्ये प्रॉब्लेम आहे. आणि इतर लोकांना म्हणजे जर तुम्हाला मी सांगितलं की मला हात नाही आणि त्याच्यात पेन होत आहे, तर तुम्ही आपल्याला एक असं समजलं जातं की ह्या माणसाच्या मनावर परिणाम झालेला आहे आणि तसं नाहीये. बेसिकली या इनिशिएटिव्हचा भाग हा आहे की हे असं नाहीये, ते पेन होतं, म्हणजे त्या पेशंट सफर करतात त्यांना माहीत असतं, पण सगळ्या समाजाला हे कळणं आवश्यक आहे की ते पेन होतं, त्याची सायंटिफिक कारण आहेत. उदाहरणार्थ हा हात इथून जरी नसला तरी ह्या हाताचं रिप्रेझेंटेशन ब्रेनमध्ये असतं आणि ते रिप्रेझेंटेशन तुम्हाला त्या हाताचं सेन्सेशन देतं. आणि त्यात जर काही अडचण झाली, समजा एक असं समजू की हे कनेक्शन इथून आलंय, ह्याची एक तार निसटली आहे, आपण व्हिडिओ शूटिंग करताना नाही का काळा डाग दिसतो, ती वायर एका ठिकाणी अडचण आली आहे, पण ते त्या ठिकाणी जरी अडचण आली तरी त्या पुढच्या भागात, ज्या भागात ती वायर जात असते त्या भागात ते आपल्याला पेन व्हायला लागतं. आणि त्या पेनसाठी ते डायग्नोस करणं म्हणजे त्याचं निदान करणं, त्याच्यावर उपचार करणं हे नक्की शक्य असतं बऱ्याच साऱ्या पेशंट्समध्ये, बहुतांश पेशंट्समध्ये. साध्या साध्या नसांच्यावर परिणाम करणाऱ्या गोळ्यापासून ते रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशन करणं, तिथे अल्कोहोल न्यूरोलायसिस करणं किंवा तिथे निडलिंग करणं, मिरर थेरपी देणं, ब्रेनला ट्रेन करणं की हा भाग नॉर्मल नाही आहे, त्याच्यामध्ये तुमच्या ब्रेनला ट्रेनिंग द्यायला लागतं, त्यापासून ते स्पायनल कॉर्ड स्टिम्युलेटर करणं इत्यादी बऱ्याच आधुनिक उपचार पद्धती अवेलेबल आहेत. आणि आमची अशी इच्छा आहे की नुसत्या फँटम लिंबच नाही तर कॅन्सर बद्दलही हा गैरसमज असतो की कॅन्सर झाला की लोकांना झाला आता आम्हाला अत्यंत वेदना सहन करायला लागणार, असं नाहीये. तो गैरसमज आहे, तो निश्चित दूर झाला पाहिजे. ज्या माऊलीची ब्रेस्ट काढली गेली आहे तिला तर इतका म्हणजे हे आम्ही जेव्हा ओपीडीत बघतो ना तेव्हा आम्हाला कळतं की तुम्हाला हा भाग असा आहे की या भागात बोलणं सुद्धा थोडंसं अवघड जातं, म्हणजे बोलणंच अवघड आहे. तर ते येणं, त्याच्यावर त्यांच्या नातेवाईकांना जर असं सांगणं हे दूरदूरची गोष्ट आहे. जेव्हा त्यांना ते व्होकलाइज होणं आणि त्याच्यावर ट्रीटमेंट करणं हे शक्य आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांसाठी त्या पेशंटना तर माहीत असतं, सगळ्या समाजाला कळलं पाहिजे की हे पेन हे असतं, ते सायकोलॉजिकल प्रॉब्लेम नाही, ते खरं पेन असतं. पण त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं आपण आणि नातेवाईक पेशंट डिप्रेशनमध्ये जाऊ शकतात. सो ह्याच्यामध्ये हा समाजाचा विकास होणं आवश्यक आहे, म्हणजे लोकांच्या लक्षात येणं आवश्यक आहे. आणि दुसरं, दोन प्रकारचे पेशंट्स असतात त्याच्यामध्ये, आणि त्या एका क्लाससाठी, एका वर्गासाठी आम्ही खास इनिशिएटिव्ह पण करणार आहोत. Painex फाउंडेशन आम्ही सुरू केलेलं आहे आणि त्याच्याद्वारे जे गरजू पेशंट असतील, नवरा बायको दोघंच असतात, काही काम नसतं आणि चुकून ऍक्सिडेंटमध्ये किंवा कशात तरी हातपाय गेला आणि कामही गेलं आणि फायनान्शियल स्थिती पण कधी कधी नाजूक होते. सो जो घटक गरजू आहे त्यांच्यासाठी आम्ही ॲज अ डॉक्टर म्हणून आमची कुठलीही प्रोफेशनल फीज घेणार नाही आहोत त्यांच्या त्या लोकांच्यासाठी. म्हणजे त्यांच्यासाठी त्या ट्रीटमेंटसाठी काही डॉक्टरांची फीज आमच्या क्लिनिकमध्ये घेतली जाणार नाही. फक्त ते गरजू हवेत एवढंच. आणि गरजूसाठी अगदी कधी कधी असंही होतं त्याच्यात की डॉक्टर आम्ही सर्टिफिकेट तरी कुठून आणू कमी उत्पन्नाचं, तर ते सुद्धा सांगायची गरज नाही. मला गरज आहे एवढं सांगितलं ना आपल्याला समोर लक्षात येतं की अरे ह्या माणसाचं काय असू शकते. सो त्यांच्यासाठी तो एक इनिशिएटिव्ह आम्ही केलेला आहे सुरू. आणि त्याबद्दल सर तुमचे खरंच आभारी. तुम्ही सरांच्या मार्फत आम्ही सरांचे आता एक्सपिरियन्स आणि सरांचं बॅकअप आहे आम्हाला, त्याबाबत धन्यवाद. आणि सर तुम्ही
गायत्री बांगर मॅडम, या सर्वांचं मी खूप आणि Painex फाउंडेशन या सर्वांचं खूप मी मनापासून आभार मानतो. त्यांनी मला या एक वेगळ्या संकल्पनासाठी मला बोलवलं आणि त्याचं मेन रिझन असं आहे की बाबा ही जी कन्सेप्ट आहे किंवा हा जो अवेअरनेस आहे तो जे डिफरंटली एबल्ड जे लोक आहेत, जे ॲम्प्युटीज आहेत, सो अशा लोकांपर्यंत किंवा अशा व्यक्तींपर्यंत ही कन्सेप्ट, संकल्पना पोहोचणं गरजेचं आहे. आणि त्यांनाही वाटतं की बाबा मला हात नाही आहे, पाय नाही आहे, पण त्या ठिकाणी मला पेन होतं आहे. सो बऱ्याच लोकांना ही कन्सेप्टच नाही माहिती की बाबा त्या ठिकाणीही पेन होऊ शकतं. आता ज्याप्रमाणे डॉक्टरांनी सांगितलं की त्या ठिकाणीही पेन होऊ शकतो, हे कोणाला मान्य पण नाही होणार, कन्सिडर पण नाही होणार आणि समजणार पण नाही. आणि असंच म्हणजे आमची हार्डली एक 1.5-2 महिन्यांपूर्वी भेट झाली, तोपर्यंत मलाही माहीत नव्हतं की बाबा आता तुम्ही बघू शकता मला दोन्ही हात नाही आहेत, पण फ्रिक्वेंटली म्हणण्यापेक्षा खूप रेअरली माझ्या उजव्या हाताला रिस्टमध्ये पेन खूप व्हायचं, पण मला ते कधीच नाही समजलं. एक मिनिट पकडा, ते मला कधीच नाही समजलं. मला असं वाटायचं की फक्त माझ्या इथे पेन होतोय, इथे पेन होतोय असं मला वाटायचं, पण तो इथे पेन होत नसून तो मला जाणवायचा माझ्या मनगटात पेन झाल्यासारखं. पण मी म्हणायचो मनगट कुठे मला नाहीये, मग हे इथंच पेन होत असेल. सो मग मी त्याच्याकडे म्हणजे खूप रेअरली झालं असं, मग त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. आणि जेव्हा मी डॉक्टरांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की बाबा असा असा प्रॉब्लेम होता आणि मला रेअरली होता असं, तर त्यांनी मला ही कन्सेप्ट व्यवस्थित अगदी अगदी व्यवस्थितपणे समजून सांगितली. आणि तेव्हा मला समजलं की बाबा ही अशी मेंटॅलिटी आहे किंवा आपण ह्याला लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. असे बरेच खेळाडू आहेत, माझ्याशी तर ऑब्व्हियसली खेळाडू जास्त माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. सो असे बरेच जण आहेत की त्यांना पेन होतं, पण कन्सेप्ट माहीत नसल्यामुळे ते डोक्यात आणणार आणि सोडून देणार, किंवा काही लोक इमोशनली त्याला होणार की यार मला एकतर माझ्या हाताला असं झालं, माझ्या पायाला असं झालं, त्यात वरून आणखी असं पेन होतंय, किंवा मग असं पेन होतंय, मग ते इमोशनली थोडंसं डाऊन होणार.
माझ्या बाबतीत असं झालं आणि प्लस हा पेन व्हायला लागला, मग मी कसं करू, असं म्हणजे खूप मोरली डाऊन होणार ते. सो असं न होता, असं जर तुम्हाला प्रॉब्लेम होत असेल तर Painex फाउंडेशन आहे आणि या प्रोग्राम थ्रू आम्ही हा अवेअरनेस लोकांपर्यंत पोहोचवू इच्छितो आणि ज्यांनाही असा असा प्रॉब्लेम होईल त्यांनी डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करायचं किंवा संबंधित व्यक्तीशी कॉन्टॅक्ट करून ह्याच्यावरती योग्य ती ट्रीटमेंट होऊ शकते, होते आणि आपण या प्रॉब्लेमपासून मुक्त व्हावं असं माझं म्हणणं आहे. सो बस मी एवढं सांगू इच्छितो. शॉर्टली माझी म्हणजे मी कोण आहे तर हे सांगतो इन शॉर्टली. मी सुयश जाधव, पॅरास्विमर आहे. 2016, 2020 रिओ आणि टोकियो पॅरालिम्पिक्समध्ये पार्टिसिपेट झालेलो. आता 2024ला पॅरिसमध्ये पॅरालिम्पिक्स होणार आहे, त्याच्यामध्येही मी क्वालिफाय केलेला आहे आणि 2020चा अर्जुन अवॉर्ड आहे. त्यानंतर 2018मध्ये आपल्या इंडिया महाराष्ट्रातला शिवछत्रपती पुरस्कार, तोही मला भेटलेला आहे. आणि 2007पासून ते आतापर्यंत मोर दॅन 125 मला स्टेट, नॅशनल, इंटरनॅशनलमध्ये मेडल्स आहेत. सो ही माझी अचिव्हमेंट आहे. सो आणि त्याच्यामुळेच डॉक्टरांनी मला याच्या अवेअरनेससाठी मला त्यांनी चूज केलं. सो खरंच मला ॲक्च्युली माझी अपॉर्च्युनिटी चांगली की बाबा माझ्यासारख्याच लोकांना मला मदत करायला एक अपॉर्च्युनिटी भेटते. सो खरंच त्याबद्दल तुमचा मनापासून आभार मानतो.
कन्सेप्टमध्ये साधारणतः बाय अँड लार्ज तीन प्रकारचे पेन असतात. तीन प्रकारच्या पेन. एक पेन का होतं तर काहीतरी त्रास आहे म्हणून पेन होतं. बॉडीमध्ये समजा मणका दुखतोय, मणक्यात डिस्क सरकली, त्याच्यामुळे पेन होतो या पेशंटमध्ये. दुसरं पेन असतं की सगळे स्कॅन केले, सगळं केलं, पेन मला दिसत नाहीये. आणि बऱ्याचदा असं होतं की सगळं अंग दुखतंय, नाहीये, मला काही कळत नाहीये, सगळे रिपोर्ट्स आम्ही पाहिले, नॉर्मल आहेत, किंवा डॉक्टर म्हणतात नाही, याला काही करायची गरज नाहीये. बेसिकली या सगळ्यांच्यावर पेन मॅनेजमेंटमध्ये उपचार करणं शक्य आहे, कारण शरीरातला कुठलाही भाग, स्नायू, नर्व म्हणजे नस, बोन हे पेन देऊ शकतं. एखाद्या माणसाला उदाहरणार्थ हाताला पेन होत आहे किंवा आमच्याकडे अशी काही एक्झाम्पल येतात की पोट दुखतंय, पोट दुखतंय, CT scan normal आहे, सगळं नॉर्मल आहे, पण ती नस जी असते छोटी, ती कुठेतरी दबलेली असते आणि ती शोधणं, तिच्यावर उपचार करणं हे बऱ्याच पेशंटमध्ये शक्य आहे. आणि तोच कन्सेप्ट आहे पेन मॅनेजमेंट या शाखेचा. थोडक्यात डोक्यापासून ते पायाच्या नखापर्यंत कुठलंही क्रोनिक पेन, क्रोनिक पेन म्हणजे 1 ते 3 महिन्यापेक्षा जास्त जे पेन असतं ते आपल्याला त्याची इंटेन्सिटी कमी करता येते किंवा त्याच्यावर ट्रीटमेंट करता येते. आता एखादा माणूस म्हणतो की माझं हे दुखतंय पण सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, याचा अर्थ एकच आहे की एक्झिस्टिंग सायन्समध्ये इन्व्हेस्टिगेशनमध्ये अजून ते पेन कुठलं आहे हे ओळखण्यासाठीचं तंत्रज्ञान अजून डेव्हलप होणं आवश्यक आहे. पेन आहे ते निश्चित आहे. आम्ही बऱ्याचदा म्हणायचो नाही का की बरेच पेशंट्स येतात आमच्याकडे. म्हणजे उदाहरणार्थ मध्ये एक पेशंट आले होते, ते पायलटच्या ट्रेनिंगला गेले होते आणि त्यांना स्टिम्युलेटर करायचं असतं. त्यांना बसायला लागलं की 15 मिनिटापेक्षा जास्त पेन व्हायचं कॉक्सिडायनियामध्ये. सो अशा बऱ्याच पेशंट्समध्ये आपल्याला ट्रीटमेंट करता येते. सक्सेस रेट बऱ्यापैकी चांगला आहे. जसं सायन्स वाढेल तशी मला खात्री आहे अजून चांगला होईल. आतापर्यंत बऱ्यापैकी चांगला आहे. तर येस सर, कुठल्याही ह्याच्यामध्ये ते पेन आपल्याला मॅनेज करता येतं.
त्यांनी ॲक्च्युली आम्ही डिस्कशन करत होतो त्यावेळेस हा विषय निघाला होता. So first of all, para swimmer आणि नॉर्मल स्विमर असे लास्ट इयर तुम्हाला माहीत असेल, चायनामध्ये एशियन गेम्स झाल्या. सो एशियन गेम्स आणि पॅरा एशियन गेम्स याच्यामधून टोटल आम्ही 24 स्विमर गेलो होतो. सो आउट ऑफ that मी एकटाच आहे, मला ब्रॉन्झ मेडल मी जिंकलं. हो, तसं बघितलं तर मी म्हणजे मला म्हणजे तसं बघितलं तर मी खूप आनंदी होतो आणि खूप मला आनंद व्हायला पाहिजे होता, कारण 24 पैकी मी एकटाच आहे मेडल जिंकलेला आहे इंडियासाठी. पण त्यापेक्षाही मी असं म्हणतो की माझं दुर्दैव एवढं होतं, माझ्या कॅटेगरीमध्ये आता मला दोन हात नाही, जो दुसरा ज्याचं सिल्वर मेडल ज्याला भेटलं, मला ब्रॉन्झ मेडल भेटलं, ज्याचं सिल्वर मेडल भेटलं, सो त्याला पूर्ण एक हात आहे. तर प्रॉब्लेम असा झाला की जेव्हा आम्ही स्टार्ट घेतला, मी स्टार्ट टू एंड पर्यंत मी त्याच्या पुढे होतो आणि लास्ट मुमेंटला, एक मिनिट पकडा, लास्ट मुमेंटला असं झालं, माझं डोकं पुढं, म्हणजे फिनिशिंग पॉईंटला माझं डोकं पुढं, पण त्याचा हात पूर्ण असल्यामुळे, एक हात त्याला नव्हता पण एक हात पूर्ण होता. सो सिच्युएशन अशी होती की डोकं माझं पुढं आणि त्याचा हात पुढं. आता आमच्या दोघांचं डोकं सेमच आहे, ठीक आहे, एकाच ठिकाणी आहे, पण फिनिश लाईन इथे आहे, त्यांचा हात जास्त लांब आहे. सो माझं थोडंसं डोकं पुढं होतं तरी सुद्धा त्याचा हात पुढे असल्यामुळं त्याचा फिनिश लवकर झाला. आणि जे सिल्वर मेडल जे होतं, माझं टायमिंग आलं 32.22 सेकंड्स आणि त्याचं टायमिंग आलं 31.17 second. So less than, I mean, 0.05 सेकंड्समध्ये माझं सिल्वर मेडल मिस झालं. ॲटलिस्ट मला माझं 33 सेकंड टायमिंग आलं असतं आणि ब्रॉन्झ मेडल जिंकलं असतं तर मला त्यापेक्षा म्हणजे खूप खूप आनंद झाला असता. पण त्यापेक्षा जास्त 0.05 सेकंडने माझं सिल्वर मेडल मिस झालं. सो याच्यामुळे मी लिटरली 1-1.5 तास मी रडत होतो की मला म्हणजे असं का झालं. आणि लास्ट मुवमेंट पर्यंत लिटरली माझं डोकं पुढं होतं, त्याचा हात पुढं होता, त्याच्यामुळे माझं मेडल मिस झालं. सो यापेक्षा जास्त अनफॉर्च्युनेट आणखी काय असू शकतं असं मला वाटत होतं. पण मेडल इंडियासाठी ते एकच होतं स्विमिंगचं, त्याच्यामुळे ही गोष्ट कोणी डोक्यात फारशी ठेवली नाही आणि ऑब्विसली याचं सगळं कौतुक झालं, पण स्टील माझ्या डोक्यामध्ये ती गोष्ट आहेच आणखी.
बस.
शरीरात चेंजेस होतात. बरेचसे पेशंट आपण बघतो, गुडघ्याची झीज, नी रिप्लेसमेंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि आता जशी ट्रेंड आहे की न्यूक्लिअर फॅमिली, फक्त नवरा बायको असतात, मुलं बऱ्याचदा परदेशात असतात. अशा स्थितीमध्ये आई वडिलांना जर चालता येत नसेल किंवा मणक्याच्या काही आजारामुळे खूप अंथरुणाला खेळून असतील किंवा पेन खूप होत असेल, तर मग एकंदरीतच ते मॅनेज करणं अवघड जातं. अशा सिच्युएशनमध्ये जर काही नॉन सर्जिकल ऑप्शन उपलब्ध असेल की ऑपरेशन न करता जर आपल्याला हे पेन बरं करता येत असेल, सगळ्याच पेशंट्समध्ये नाही पण बऱ्याचशा पेशंट्सचा घटक असा असतो की ज्यांच्यामध्ये बिना ऑपरेशन आपण त्यांना कम्फर्टेबल करू शकतो, ॲटलिस्ट त्यांचं दैनंदिन कार्य हे सुखकर व्हावं याच्यासाठी बरेचसे चांगले ट्रीटमेंट ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर जिरॅट्रिक पेन आपण म्हणतो त्याला, की 60 नंतर, 70 नंतर जे काही पेन्स होतात, काही आजार नसताना जे काही शरीरात घडलेल्या बदलांमुळे जे काही पेन्स होतात, ह्याच्यावर पण उत्तम ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत.
बघतो आपण कुठेही गेलं तरी मानेचा जो कर्वेचर असतो ना, या मणक्याचा जो कर्वेचर असतो, समजा मी असा बसलोय तर हा पाठीमागच्या बाजूला असतो, म्हणजे माझे मणका असा आहे. मला जेव्हा मोबाईल बघायचा असतो तेव्हा मी काय करतो, असा बघतो, ओके. आणि किती वेळ बघतो मला पण माहित नसतं मी किती वेळ बघतो. म्हणजे हा कर्वेचर जो माझ्या स्पाईनचा आहे असं समजा, तो मी ना नुसता सरळ तर नाही करत, एक्झॅक्ट उलटा करतो, जसा असायला हवा त्याच्यापेक्षा एक्झॅक्ट उलटा. आणि किती वेळ, कुणीतरी म्हटलं होतं ना की ह्या बाटलीचं वजन किती आहे, 100-200 ग्रॅम. ही बाटली 2 तास हातात धरा आणि मग सांगा याचं वजन किती आहे. तसं डोक्याचं 15 किलो वजन आहे, प्रत्येक 5-10 अँगलला ते वजन मणक्यावर येणारं 50-60 किलो पर्यंत जातं जर चेंज ऑफ ग्रॅव्हिटी झाली तर. सगळ्या नसांच्यावर, हाडांच्यावर, जॉईंटवर इतका परिणाम होतो. आणि आपण कोविडचा जसा पॅन्डेमिक म्हणतो ना, तसा मानेच्या दुखण्याचा इपिडेमिक म्हणू शकता तो आहे, आणि त्याचं कारण हे आहे. सो अशा बऱ्याच गोष्टींना आपल्याला change.
Painex pain management clinic हे गेले 10 वर्ष पुण्यात कार्यरत आहोत आम्ही. आमची टीम आहे डॉक्टर्सची, मी doctor Kashinath, doctor Gayatri, doctor Aparna आणि आम्ही सगळे वेदना व्यवस्थापन या क्षेत्रात गेले 10 वर्ष काम करतो आहे. याच दरम्यान आम्ही आमचं Painex फाउंडेशन देखील सुरू केलं आहे, जे गरजू पेशंट्ससाठी अगदी कमी किमतीत किंवा ह्या इनिशिएटिव्हसाठी आम्ही ह्या पेशंट्ससाठी फ्री ट्रीटमेंट, डॉक्टरांची प्रोफेशनल फीज आम्ही काहीच घेणार नाही आहोत. या दरम्यान जे काही कॅन्सरचे रुग्ण किंवा ट्रॉमॅचे रुग्ण असतात, ज्यांना एखादा ॲम्प्युटेशन झालेलं असतं कोणत्याही शरीराच्या एका भागाचं, आयदर हात, पाय किंवा ब्रेस्ट कॅन्सरच्या पेशंट्समध्ये ब्रेस्ट ॲम्प्युटेशन झालेलं असतं, त्यांना नसलेल्या भागात जे काही वेदना होतात, ज्याला फँटम लिंब पेन किंवा फँटम पेन असं म्हणतात, याचे रुग्ण यांना माहिती नसतं हा त्रास काय असतो, ह्याच्यावर चांगल्या ट्रीटमेंट्स उपलब्ध आहेत हे देखील माहिती नसतं आणि बऱ्याचदा यांना कोणतीही ट्रीटमेंट मिळत नाही आणि ते सफर करत राहतात. अशा पेशंट्सपर्यंत आम्हाला पोचायचं आहे आणि यांना ही ट्रीटमेंट उपलब्ध व्हावी याच्यासाठी आम्ही हे काम करत आहोत.
नमस्कार, मी सुयश जाधव, आंतरराष्ट्रीय जलतरणपटू. तुम्ही बघू शकता मला दोन्ही हात नाही येत कोपरापासून पुढे. सो हा जो इनिशिएटिव्ह आहे फँटम लिंब पेन, हा पेनेक्स फाउंडेशनने हा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. सो आता ज्याप्रमाणे डॉक्टरांनी सांगितलं त्याचप्रमाणे आता मला दोन हात नाहीत तरीसुद्धा मला रिस्टमध्ये पेन असल्याचं जाणवतं. सो सुरुवातीला मला असं वाटायचं की हा पेन म्हणजे एक असेल का, कोणता पेन आहे काय, हे मला काही आयडिया नव्हती. पण जेव्हा डॉक्टरांनी मला सांगितलं की बाबा जर पेन होत असेल तर हा जेन्युअन आहे, हा नॉमिनल आहे आणि बऱ्याच जे दिव्यांग आहेत किंवा जे डिफरंटली एबल मुलं आहेत किंवा जे लोक आहेत त्यांच्यामध्ये हा नॉमिनल पेन राहतो. सो यावरती ट्रीटमेंट केली जाऊ शकते, त्यासाठी डॉक्टर आहेत आणि ज्यांना पण हा पेन होतो त्यासाठीच हा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट होते आणि पेनेक्स फाउंडेशन त्या ट्रीटमेंटसाठी काम करत आहे. आणि ही जी कन्सेप्ट आहे की फँटम लिंब पेन, ही जी कन्सेप्ट आहे ही कन्सेप्ट सर्वांपर्यंत पोहोचावी, त्याचा अवेअरनेस वाढावा म्हणून आज हा प्रोग्राम घेतलेला आहे आणि त्याची जागृती करायचं काम चालू आहे. आणि ज्यांनाही हा पेन होतो त्यांना त्या सर्वांना मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी संबंधित डॉक्टरांशी आणि या फाउंडेशनशी कॉन्टॅक्ट करायचा आणि आपले ह्या प्रॉब्लेमवरती ट्रीटमेंट करून घ्यायची.
जसं आपण ऐकलं की फँटम लिंब पेन म्हणजे नसलेल्या भागात पण पेन होऊ शकतं. त्याची वेगवेगळी कारणं असतात. त्या नसांच्यावर झालेला परिणाम किंवा ब्रेनचं रिमॅपिंग झालेलं असतं आणि या सगळ्यांच्यावर आपल्याकडे ट्रीटमेंट अशा पेशंटना आपण देऊ शकतो. सो दोनच माझी विनंती आहेत लोकांसाठी की तुम्ही जर पेशंट असाल तर तुमचं पेन हे निश्चित खरं आहे आणि तुम्ही पेशंटचे नातेवाईक असाल तर तुमच्या नातेवाईकाचं पेन हे निश्चित खरं आहे आणि त्याला ट्रीटमेंट उपलब्ध आहे. हा आजार नुसता डोक्याचा नाही आहे किंवा हा सायकॉलॉजिकल प्रॉब्लेम नाही आहे, तो खरोखर आजार आहे आणि त्याच्यावर उपचार पद्धती उपलब्ध आहे. तो घ्या, म्हणजे पुढचं आयुष्य हे सुखकर करण्यासाठी आपल्याला त्याचा प्रयत्न करता येतो आणि बऱ्याच अंशी याच्यावर सक्सेसफुली ट्रीटमेंट करता येते.